स्वतःवर नियंत्रण ठेवताना कधी, कोठे आणि कसे ठेवावे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वतःवर नियंत्रण ठेवणे किती गरजेचे आहे, त्यामुळे आयुष्य जगणे सोपे होते. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया स्वतःवर नियंत्रण कसे ठेवावे. एक, जेव्हा तुम्ही कोणती श्रीमंत लोकं पाहता, त्यांनी कमवलेला पैसा पाहता, तेव्हा तुमची लालच आणि ईर्ष्या यावर नियंत्रण ठेवा. दोन, जेव्हा तुम्ही जेवण करता यावेळी तुमच्या तोंडावर आणि पोटावर नियंत्रण ठेवा. तीन, जेव्हा तुम्ही कोणाच्याही घरी त्यांना भेटायला जाल त्यावेळी तुमच्या डोळ्यांवर नियंत्रण ठेवा. चार, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं चालू असतं आणि आपण प्रगतीच्या मार्गावर असतो त्यावेळी आपल्या घमेंडीवर नियंत्रण ठेवा. पाच, जेव्हा कोणत्याही कार्यक्रमांमध्ये किंवा आपल्या मित्रांबरोबर कोणत्या पार्टीमध्ये आपण जातो त्यावेळी आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. सहा, जेव्हा तुम्ही प्रार्थना करत असाल त्यावेळी तुमचे मन आणि मेंदू यावर नियंत्रण ठेवा. सात, जेव्हा तुम्हाला राग येईल त्यावेळी तुमचा मेंदू, बोलणे आणि हातांवरती नियंत्रण ठेवा. आठ, जेव्हा तुम्ही एकटे असाल तेव्हा तुमच्या विचारांवरती नियंत्रण ठेवा. नऊ, जेव्हा तुम्ही ग्रुपमध्ये बसलेले असाल त्यावेळी तुमच्या वर्तणुकीवर नियंत्रण ठेवा. दहा, जेव्हा कोणी तुमच्या कामाची तुमची स्तुती करत असेल त्यावेळी तुमच्या गर्वावर नियंत्रण ठेवा. अकरा, जेव्हा कोणी तुमच्याबद्दल चुकीचं बोलत असेल त्यावेळी तुमच्या भावनेवर नियंत्रण ठेवा. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.